राम राम. मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. आज उपमुख्यमंत्री म्हणून माननीय सुनेत्राताई पवार यांनी आपला पदभार स्वीकारला. त्यावेळेस पक्षातील ज्येष्ठ नेते तिथे उपस्थित होते. दादावर प्रेम करणारे आमच्यासारखे असंख्य जे त्यांच्याशी राजकीय विचारात सहमत नसतील तरी आज आम्हाला हा खूप आनंदाचा क्षण वाटला. मी या रविवारी सुनेत्राताईंच्या सांत्वनासाठी म्हणून बारामतीला गेलो होतो. त्यांची भेट घेतली आणि त्यावेळेस मला एक प्रामुख्याने गोष्ट जाणवली की सुनेत्राताईंनी पतिनिधनाचं दुःख पचवून अजितदादावर प्रेम करणाऱ्या असंख्य असंख्य कार्यकर्त्यांना त्या प्रत्यक्ष भेटत होत्या, बोलत होत्या. पंधरा पंधरा सोळा सोळा तास दिवसातले त्यांनी दादावर प्रेम करणाऱ्या लोकांना भेटीत घालवले. प्रत्येकाचं ते सांत्वन करत होते, प्रत्येकाचे दोन शब्द बोलत होते. फार कठीण असतं एखाद्या मोठ्या व्यक्तीची पत्नी होणं आणि त्या व्यक्तीचं निधन झाल्यावर ती भूमिका निभावणं खूप कठीण असतं सुनेत्राताई, त्याचं शब्दात वर्णन नाही. मी तुम्हाला सल्ला द्यावा असा नाही, पण मी तुमच्यात महाराणी ताराबाई साहेब पाहतोय. बऱ्याच जणांना आश्चर्य वाटेल की मी एकदम इतिहासात का गेलो. महाराणी ताराबाई साहेबांना सुद्धा फार मोठा वारसा होता. त्यांचे वडील स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते होते. खुद्द पहिले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे सासरे होते. दोन्ही बाजूनं त्यांना वारसा होता. आपल्या वडिलाचा शौर्याचा, धैर्याचा, धाडसाचा महाराणी ताराबाई साहेबांनी जसा वारसा घेतला तसा आपल्या सासऱ्याकडून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाकडून राजनीतीचा वारसा सुद्धा त्यांनी घेतला होता. खऱ्या अर्थाने औरंगजेबाचे जी मोगलांनी मराठी मुलकावर केलेल्या अन्यायाची झाक उतरवण्याचं, औरंगजेबानं ख औरंगजेबाचा खऱ्या अर्थानं बाजार उठवण्याचं, त्याचा देशभर धाक संपवण्याचं आणि त्याला याच भूमीत गाडण्याचं काम ताराबाई साहेबांनी केलेलं आहे.
मी फार इतिहासात जात नाही, पण सुनेत्रा ते त्याचबरोबर ताराबाई साहेब किती राज्यकारभारामध्ये कडक होत्या, किती न्यायनिष्ठूर होत्या, याचं एक उदाहरण असं आहे की खुद्द एका देशमुखीच्या प्रकरणावर त्यांनी आपल्या स्वराज्याचे सरसेनापती, जवळचे नातेवाईक असलेले धनाजी जाधवांच्या विरुद्ध निकाल दिलेला आहे. हे तुम्हाला सांगण्याचं एवढंच कारण आहे की तुमच्या आजूबाजूला तुमच्या पक्षातले खूप ज्येष्ठ, प्रबळ, प्रस्थापित असे नेते आहेत. त्यांच्या दबावाला तुम्ही बळी पडू नका, त्यांच्या दबावाला तुम्ही बळी पडू नका, तुम्ही पडणार नाहीत. तुम्हाला सुद्धा महाराणी ताराबाईसारखा आपल्या वडिलांचा वारसा आहे, आपल्या सासऱ्यांचा वारसा आहे. तुम्ही तो वारसा पुढे चालवायचा असेल तर दादानी आयुष्यात कोणताही दबाव स्वीकारलेला नाही, कुणाच्याही दबावाखाली त्यांनी राजकारण केलं नाही. अगदी माननीय शरद पवार साहेबांचा दबाव सुद्धा झुगारून त्यांनी वेगळी वाट स्वीकारली होती, तुम्ही विसरू नका. आणि दुसरं एक मला असं सांगायचंय, तुम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी व्हा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी आपल्या आयुष्यात गोरगरिबासाठी, सामान्य लोकांसाठी, भाविक लोकांसाठी आयुष्यभर प्रचंड काम केलं. त्याची साक्ष आज सुद्धा या भारतात ठिकठिकाणी देवळं उभारणं, नदीवर घाट उभारणं, पाण्यासाठी विहिरी खोदणं, रस्ते तयार करणं, चोरांचा बंदोबस्त जो करेल त्याला मी माझी मुलगी देईल, हे पुण्यश्लोक अहिल्यादेवीने जाहीर केलं होतं. आणि त्यांच्याविषयी एक अशी आख्यायिका सांगत होतात, ती आख्यायिका आहे, सत्य आहे, हे इतिहासाला माहिती, पण वेळोप्रसंगी त्यांनी आपल्या पोटच्या पोराला सुद्धा न्यायासाठी म्हणून हत्तीच्या पायाला दिलं होतं. तुम्ही राज्यकारभारात बसला आहात, खऱ्या अर्थाने तुम्ही या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा आदर्श आपण ठेवून राज्यकारभार करावा. गोरगरीब जनतेसाठी असं काम करा की वर्षानुवर्ष लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. जसं आज महाराष्ट्राला दादाची उणीव भासते आणि दादांनी केलेल्या कामाची महाराष्ट्राला जाणीव होते, हे मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. तुमच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.